पृथ्वीची निर्मिती केल्यानंतर शंकर महादेवांनी आपल्या नंदीला बोलावून घेतलं आणि नंदीला म्हणाले की आता बघ, काय एक मला एक संदेश माणसांसाठी द्यायचा आहे, म्हणजे जे जनवस्ती आहे त्यांच्यासाठी द्यायचं आहे पृथ्वी तलावर. तर तू आता त्यांच्याकडे जा आणि माझा जो संदेश आहे काय मी सांगतो ते नीट ऐक आणि त्यांना तसंच्या तसं सांगून ये. आता नंदी म्हणाला की ठीक आहे देवा, तुझी तुमची आज्ञा. नंदीला म्हणाले शंकर महादेव की एक काम कर की माणसांना एक निरोप दे की एकदा जेवा, जेवण एकदा करा आणि दोनदा आंघोळ करा. म्हणजे एकदा जेवा, दोनदा न्हावा. न्हावा म्हणजे इन the sense आंघोळ करा. नंदीच तो. नंदी म्हणाला, लक्षात आहे पूर्णपणे, मला आता लक्षात आलेलं आहे सगळं. मग नंदी निघाला, नंदी गेला खाली आणि सगळ्या माणसांना बोलावून घेतलं, चला चला इकडे इकडे, शंकर महादेवांचा निरोप आहे, पटकन ऐका. पण नंदीच्या आठवेनं काय एकदा आणि काय दोनदा. नंदीने खूप विचार केला आणि म्हणाला की हां, एक काम करा, दोनदा जेवा आणि एकदा न्हावा म्हणजे आंघोळ करा. झालं. आणि नंदी गेलो, निघून झालं. नंदी महाराज माणसांना पृथ्वीलोकावर सांगून परतले कैलासावर. कैलासावर गेल्यानंतर देवाने, महादेवाने विचारलं, बाबा निरोप बरोबर दिलास ना? हो. तरी पण महादेवांना माहिती होतं की नंदी काहीतरी घोटाळा करू शकतो, म्हणून त्याने विचारलं की काय सांगितलंस? बघ देवा, दोनदा जेवा आणि एकदा न्हावा म्हणजे एकदा आंघोळ करा, असं तुमचा जो निरोप होता तो सांगून टाकला. अरे म्हणाले महादेव चिडले नंदीवर. अरे म्हणाले, उलट बोललास. अरे दोनदा आंघोळ करा, दोनदा न्हावा आणि एकदा जेवा असं सांगितलं होतं ना मी तुला, मग तू हे उलट का बोललास? आता काय करायचं? आता ह्याच्यावर काय उपाय? नंदी घाबरला, म्हणतो ह्याच्यावर आता एकच उपाय, तू आता तुझ्या मानेवर जू घे, म्हणजे तू त्यांची आता त्यांच्यासाठी शेती कर. मग अशा प्रकारे नंदी महाराज आपल्या पृथ्वीलोकावर यायला निघाले. मग नंदी महाराज म्हणाले की मग असं झालं, आता काय करणार मी, आता असं उलट सांगितलंय तर निस्तार तो भोगतो आपल्या कर्माची फळं. ते आता करतो सेवा त्यांची, त्यांना पालनपोषण करायलाच लागेल, त्यांच्यासाठी मी अन्नधान्य पिकवतो. मग माझी जी शेपूट आहे ना, शेपटी अशी मोठी झुपकेदार, तेवढं एक भाताचं एक शीर येऊ देत, म्हणजे प्रत्येक ह्याला असा एवढा मोठा तांदूळ भात येऊ दे. तो सरडा तिथे ऐकत होता. तो म्हणाला, एवढं सगळं धान्य पिकलं तर माणूस आहे खूप आळशी. तर सरडा काय म्हणाला, देवा माणूस आळशी माणूस आहे, खूप आळशी आहे, तर त्याला माझी शेपूट आहे तेवढंच तेवढंच धान्य येऊ दे, म्हणजे भाताचं, आणि माझा जो तुरा आहे सरड्याचा तेवढंच कणीस येऊ देत. देव म्हणाले, <laughs> ठीक आहे बाबा, तुझ्या मताप्रमाणे, तथास्तु. अशा प्रकारे नंदी बैल म्हणजे नंदी महाराज आपली सेवा करण्यासाठी सगळ्यांची पृथ्वी तलावर आले. त्यामुळेच नंदी महाराजांना पोळा आपण सण करतोच, पण नंदी महाराजांना अत्यंत महत्त्व आहे शेतीच्या कामात. आणि जो नंदी बैलाची सेवा करतो, नंदी महाराजांची, त्याला धन, धान्य, ऐश्वर, समृद्धी, आरोग्य हा सगळ्याचं वरदान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नंदी बैल म्हणजे बैल आपले नंदी महाराज आणि त्याचा गोवंश ह्याची सगळ्यांनी पूजा आपण करतोच. गोमातेला आपण मातेचा दर्जा दिलेला आहे, कारण त्याचं तूप, दही, दूध सगळंच आरोग्यवर्धक आहे. तर असे आपले नंदी महाराज आपली सेवा करतात आणि शंकरांचं पूर्ण वरदान आहे. जो नंदी बैलाचा अपमान करतो, त्यांचा वध करतो किंवा काय आणखीन काय, त्यांच्यावर अवकृपा शंकरांची नेहमी राहते. त्यामुळे आपण सर्वांनी बैलपोळ्याला तर करायचंच, पण नंदी महाराजांना कायम एक मानाचं स्थान आहे, ते तसंच ठेवायचं आहे. अजून काही अशा गोष्टी ऐकूया. धन्यवाद.